नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं दोन प्रवासी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वाडा या गावातील श्री विमलेश्वर या मंदिराला भेट द्यायला आलो आहे. आणि हे मंदिर पांडवकालीन मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. तर हे मंदिर वाडा या गावात आहे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. या मंदिराला खाली जाण्यासाठी तीन मार्ग आहेत. एक त्या बाजूला आहे, एक आता आपण या बाजूने चाललो आणि एक पुढून सुद्धा आहे. हे तीन रस्ते आहेत जायला. तर हा पाठीमागे आहे ना, हा गेट आहे, इथून आता आपण आत जाऊया. तर मी थोडं तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा मित्रांनो, श्री क्षेत्र विमलेश्वर हा गेट आहे आणि या खाली पायऱ्या आहेत जायला. हे मंदिरसुद्धा बघा, हा वरती डोंगर आहे, हा पूर्ण डोंगर आहे, रस्ता आहे. त्या डोंगराच्या खाली असं मंदिर आहे आणि हे पांडवकालीन मंदिर आहे. आपण याच्या आधी व्हिडिओमध्ये बघितलं असाल ना, रामेश्वर मंदिर, ते शिवकालीन मंदिर होतं. कोकणामध्ये अशी भरपूर मंदिरं आहेत जी शिवकालीन आहेत, काही मंदिरं काही मंदिरं पांडवकालीन आहेत. पांडवकालीन खूप मंदिरं आहेत अशी. तर आता आपण खाली जाऊया या पायऱ्या उतरून. हे बघा बाजूला बघा, खूप शांत असं वातावरण आहे, चिमण्यांचा आवाज येतोय. तर मग चला आता आपण इथून खाली जाऊया. हा बघा मित्रांनो, इथे बोर्ड लावला आहे, श्री क्षेत्र विमलेश्वर वाडे वाडा. मंदिरात जाण्यापूर्वी इथे विरगळ ठेवलेले आहेत, हे बघा. तर मित्रांनो हे बघा, हे विरगळ आहेत इथे दगडात कोरलेले. आणि इथे आपल्याला चप्पल काढायचे आहेत आणि इथून पुढे आहे ना, इथे आपल्याला पाय धुण्यासाठी इथे पाणी आहे. हे बघा, इथे आपल्याला पाय धुवायचे आहेत. हा नळ आहे आणि तत्पूर्वी आपण खाली व्हाळ आहे तिथे जाऊ. तर मित्रांनो आपण पहिले इथे पाय धुवूया. बघा, पाय धुवूनच मंदिरात जा.
खाली ना व्हाळ आहे, मस्त असं शांत पाण्याचा आवाज येतोय. बाजूला कोणीच नाही आहे, पूर्ण शांतता आहे इथे. हे बघा खाली खारुताई खूप आहेत खाली. थोडं मी तुम्हाला जाऊन दाख- हे बघा मित्रांनो, खाली पायऱ्यांचा रस्ता आहे व्हाळात जायला. हे बघा पाणी येते, हे वरून आहे ना व्हाळातनं पाणी येते. इथे बघाल तर मासे आहेत आतमध्ये, खूप मासे आहेत इथे. तर मित्रांनो, हे इथनं जे पाणी येतं ना खाली, हे बघा, हे इथे ना असं गायमुखासारखं, गायमुखच आहे इथे. हे बघा समोर, त्यातनं हे पाणी इथे खाली पडतंय बघा सगळं पुढे. आणि समोर साकव आहे आणि जसं तिथे वरती आपलं मंदिर आहे विमलेश्वराचं. इथे सुतार पक्षी आहे, आता तिकडे गेला. खूप छान आहे परिसर आहे बघा. तर मित्रांनो, इथे मंदिरात जाण्यापूर्वी इथे एक गुहा आहे, त्याच्या बाहेरच लिहिलं आहे की स्त्रिया प्रवेश करत नाही म्हणून. पहिला पण इथे जाऊया. काळभैरव गुफा असं लिहिलेलं आहे आतमध्ये. आतमध्ये अंधार आहे, आपण थोडासा लाईट मारून बघूया. तर मित्रांनो, आपण लाईट मारूया. हे बघा, गुहेत जाऊया. शंकराची पिंड आहे इथे, हे बघा. बाजूला असं काय जास्त मोठी नाही आहे, छोटीच आहे. हे बघा. आणि आता इथून आपण बाहेर येऊया. आणि मित्रांनो, बाहेर आल्यावरती इथे समोरच आहे ना तुळशी वृंदावन आहे बघा, खूप छान आहे. तर आता मित्रांनो, हे कालभैरव देवाचं मंदिर आहे आणि इथे लिहिलं की स्त्रिया इथे प्रवेश नाही करत. याच्याच बाजूला आहे ना इथे, हे बघा, इथे हे गणपतीचं मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊया. हे बघा, इथे दगडी पाषाणामध्ये कोरलेली गणपतीची खूप सुरेख अशी मूर्ती आहे, सुंदर मूर्ती आहे इथे. आणि मित्रांनो, याच मंदिराच्या बाजूला इथे दीपस्तंभ आहेत, हे बघा. आणि खूप मोठा नंदी आहे इथे बघा.
आणि इथे सुद्धा दीपस्तंभ आहेत. आणि थोडंसं पुढे गेल्यावरती हे प्रवेशद्वार आहे मंदिराचं. तत्पूर्वी इथे आपण बाजूला बघूया, इथे सुद्धा नंदी आहे. दोन नंदी आहेत दोन्ही बाजूला. हे बघा, दगडामध्ये कोरलेले आहेत. हे बघा, खूप छान आहे. तर आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. तर मित्रांनो, आपण मंदिरामध्ये प्रवेश केले तर इथे समोर नंदी आहे मंदिराच्या. हे बघा, चहूबाजूला असे खांब आहेत. ते बाजूला देखील ते गणपतीची मूर्ती आहे. आता दिसत नाही, अंधार आहे खूप. ह्या अशा पायऱ्या आहेत वरती जायला. ही बघा मंडळी, ही स्वयंभू मूर्ती आहे. मित्रांनो, मंदिरामध्ये जाताना आहे ना थोडं सांभाळून जा, आतमध्ये वटवाघूळ आहेत, काय करत नाही आपल्याला, पण ओरडा आरड आरडाओरड नका करू, एकदम शांततेमध्ये जा. तुम्हाला मी बाजूचा परिसर दाखवतोय. बघा, नारळी पोफळीच्या बागा आहेत. पुन्हा खूप छान परिसर आहे बाजूचा. थोडंसं मी तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा मित्रांनो, या मंदिराच्या समोरच इथे नारळी पोफळीच्या बागा आहेत. मंदिराच्या चारही बाजूने खूप छान असा निसर्ग आहे आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं श्री क्षेत्र विमलेश्वर मंदिर. कधी आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या, खूप सुंदर असं मंदिर आहे. तर मंडळी, प्रवेशद्वारावर वरती बघाल ना तर पाच मानवी शिल्प आहेत दगडात कोरलेली. खूप सुंदर अशी शिल्प आहेत. ही शिल्प आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं. आणि हा समोर बघाल ना, हे बघा, हा दगडात कोरलेला नंदी आहे, दोन्ही बाजूला नंदी आहे. आणि समोर हे दीपमाळ आहेत. आणि हा बाजूचा संपूर्ण परिसर हा बघा. तर मित्रांनो, हे पाठीमागे बघाल ना तर ओढ्याचं पाणी वाहत आहे आणि त्याचा आवाज येतो एकदम शांत, खूप छान वाटतंय. आजूबाजूला पक्ष्यांचा आवाज आहे.
एकदम शांत वातावरण आहे, खूप शांत ठिकाण आहे हे विमलेश्वर मंदिर आपलं, जे इथे वाड्यामध्ये आहे. खूप सुंदर मंदिर आहे आणि स्वयंभू मंदिर आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी असते या मंदिराला भेट देण्यासाठी, पर्यटकांची खूप गर्दी होते. तर तुम्ही देखील कधी आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या. तर मग मंडळी आता निरोप घेऊया आपण. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, श्री क्षेत्र विमलेश्वर मंदिर जे निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेलं मंदिर आहे, खूप शांत असं वातावरण आहे इथे. कधी आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या. मी पुन्हा पुन्हा सांगेन तुम्हाला, कारण खूप शांत जागा आहे ही. तर आजच्या या व्हिडिओची इथे सांगता करूया. तर भेटूयात एकदा, नाही त्याच्या आधी जर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर भेटूया एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी रुपेश आपली रजा घेतो. बाय.